तर शेतकरी बांधवांसाठी आज सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आज समोर आलेली आहे. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, खूप वेळापासून शेतकरी हे पी एम किसान सन्मान निधी महायोजनेची वाट पाहत आहे. आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्याला कधी मिळणार याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलने या ठिकाणी मिळालेली आहे. आता आपल्या चॅनलला ही माहिती सूत्रांनी या ठिकाणी दिलेली आहे. बघा, अनेक फेक यूट्यूबर आहे, त्यांच्यापासून सावधान राहा. आता पी एम किसान आणि नमो शेतकरी ही जे काय योजना आहे ही योजना एकमेकांशी संबंधित आहेत. म्हणजे की बघा, जी काय पी एम किसान महासन्मान निधी योजना आहे याच्या धर्तीवरच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी नमो किसान महासन्मान निधी योजना सुरू केली गेली आहे. आता या योजनेचा उद्देश जे काय शेतकरी आहे यांना या ठिकाणी आपत्कालीन स्थितीत म्हणजे की महागाईच्या काळामध्ये जे काही शेतकऱ्याची जी रक्कम आहे ते देण्याचा आहे, म्हणजे की शेतकऱ्याला पगार हा मिळत असतो. आता हा पगार शेतकऱ्याला या ठिकाणी वाढ देखील झालेली आहे. आता हा पगार शेतकऱ्याला किती मिळणार? बघा, यूट्यूबवर अनेक अफवा या ठिकाणी सुटलेल्या आहे की पुढील जे काय नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. परंतु सत्य माहिती काय आहे, सत्य बातमी काय आहे हे शेतकऱ्याला कोणीच सांगत नाही. बघा तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याचे संपूर्ण डाऊट या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. जे की शेतकऱ्याचा सर्वात मोठा डाऊट आहे की या ठिकाणी पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्याच्या खात्यावर कधी जमा होणार, ह्या देखील प्रश्नाचे उत्तर आपण सांगणार आहोत. आणि जे काय शेतकऱ्यांचा दुसरा प्रश्न आहे का खरंच या ठिकाणी शेतकऱ्याला काही कागदपत्रे देखील जमा करावे लागणार आहे की ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. आता बघा, आपण सर्व जे काय शेतकऱ्याचे डाऊट आहे ते देखील सांगणार, परंतु बघा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागील जे काय नमो किसान आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेची रक्कम जमा झालेली नाही, त्याबद्दलही आपण बोलणार आहोत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान आणि नमो किसान महासन्मान निधी योजनेची रक्कम जमा झाली नाही त्यांना देखील आपल्याकडे एक उपाय आहे. परंतु बघा, त्या अगोदर एक गोष्ट जाणून घ्या की अनेक अफवा सुटलेल्या आहे ज्यामध्ये की शेतकऱ्याला सांगितले जाते की शेतकऱ्याच्या खात्यावर सहा हजार रुपये उद्या जमा होणार. आता या बातमीमध्ये किती सत्य आहे ते या ठिकाणी जाणून घेऊया. चला तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, त्यामुळे या ठिकाणी व्हिडिओ शेतकऱ्याने पूर्ण बघावा. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान आणि नमो किसान महासन्मान निधी योजनेचे जे काय पुढील हप्ते आहे हे शेतकऱ्याला कधी मिळणार हाच जे काय कमेंट आहे ते या ठिकाणी आम्हाला येत आहे. आता कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी आपण ऑन करून ठेवलेला आहे, म्हणजे की शेतकऱ्याच्या जे काय कमेंट आहे त्या प्रश्नाचे उत्तर आपण त्यांना देऊ. तर बघा, ते आपण आज जाणून घेऊ की नेमकं नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्याला कधी मिळणार.
आता शेतकरी मित्रांनो जाणून घ्या, राज्यात मागचा म्हणजे की एकोणीसावा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांची संख्या आता बघा ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख इतकी होती. बघा ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख इतकी होती. मागे जे काय पी एम किसान असो किंवा नमो शेतकरी योजना असो, जे हप्ते मिळाले त्यांची या ठिकाणी संख्या पहा. आता ब्याण्णव लाख इतकी संख्या होती, त्यापोटी एक हजार बघा एक हजार नऊशे सदुसष्ट कोटीहून अधिक रक्कम या ठिकाणी वाटली गेली. पण आता विसाव्या हप्त्याची या ठिकाणी रक्कम यापेक्षा जास्त येणार ही बातमी अत्यंत शंभर टक्के खरी आहे. पहिल्या हप्त्यापेक्षा ह्या हप्त्यामध्ये जो काय विसावा हप्ता आहे तो शेतकऱ्याला जास्तीचा येणार. त्याचे देखील आपण कारण देखील सांगणार, कारण काही आपल्याला जे काय शेतकरी आहे, काही मुलं देखील असू शकतात जे की आपल्याला या ठिकाणी कमेंट करता की हे यूट्यूबवर लबाड बोलत आहे. आता लबाड नाही, या ठिकाणी सत्य माहिती जाणून घ्या. जेव्हा मागच्या वेळेस म्हणजे की एकोणीसावा हप्ता पी एम किसान नरेंद्र मोदी भागलपूरमधून वितरित करीत होते, तेव्हा या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला आश्वासन दिले होते की शेतकऱ्यांना या ठिकाणी हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. म्हणजे की हजार रुपयाची वाढ म्हणल्यापेक्षा पंधरा हजार रुपये रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला देण्यात येणार आहे, असे या ठिकाणी जे काय आश्वासन आहे ते या ठिकाणी दिले होते. आता बघा म्हणजे की तीन हजार रुपयांची वाढ या ठिकाणी नमो किसान महासन्मान निधी योजनेमध्ये झालेली आहे. आता ही वाढ झाल्यामुळे जे काय पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे यांनी पण या ठिकाणी पाचशे रुपयाची वाढ केलेली आहे. म्हणजे की बघा शेतकऱ्याला पंचवीसशे प्लस पंचवीसशे म्हणजे की बघा एकूण पंचवीसशे आणि तिकून पंचवीसशे असे दोन हप्त्याचे मिळून या ठिकाणी पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. परंतु पहा शेतकऱ्याला काही अटी देखील आहेत ज्याची पूर्तता शेतकऱ्याला करणं गरजेचं आहे. जर त्या अटींची पूर्तता शेतकऱ्यांनी केली नाही तर शेतकऱ्याला एक रुपया पण या ठिकाणी मिळणार नाही. आता त्या अटी देखील या ठिकाणी आपण जाणून घेऊया. परंतु त्या दरम्यान एक महत्त्वाची जी काय बातमी आहे ते शेतकऱ्याला ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आता बघा जे काय अटी आहेत आता आपण अटीच्या ठिकाणी पाहून घेऊया. बघा ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी ज्यांची ई के वाय सी केलेली नाही, ज्यांनी बघा ज्यांनी ई के वाय सी केलेली नाही त्यांच्या खात्यावर पण ही रक्कम या ठिकाणी जमा होणार नाही. आता दुसरं काम शेतकऱ्याला करायचं म्हणजे ते म्हणजे की फार्मर I D card. पहा ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढले नसेल किंवा ॲग्रीटॅग जी काय ॲप आहे तिथून या ठिकाणी फार्मर I डीचं जे काय क्रमांक आहे ते प्राप्त केलेले नसेल त्या देखील शेतकऱ्याला या रकमेचा एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. तर ही सर्वात या ठिकाणी महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आता शेतकरी मित्रांनो राहिलेला जे काय दोन प्रश्न आहे ते म्हणजे की पैसे शेतकऱ्याला किती मिळणार.
पहा, पैसे शेतकऱ्याला किती मिळणार. आता पहा, यूट्यूबवर अनेक या ठिकाणी अफवा सुटलेला आहे की पैसे दहा हजार मिळणार असं देखील कोणी कोणी यूट्यूबवर सांगतो. पहा, दहा हजार मिळणार, उद्या सहा हजार मिळणार. तर सत्य माहिती या ठिकाणी शेतकऱ्याला कोणीच या ठिकाणी सांगत नाही. तर सत्य माहिती काय आहे, शे का खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी काय रक्कम आहे ती जमा होणार आहे का? बघा, जे काय पी एम किसान आणि नमो किसान महासन्मान निधी योजनेची रक्कम कधी जमा होते हे शेतकऱ्याला माहीतच असायला पाहिजे. बघा, तर नमो किसान आणि महासन्मान निधी जी काय योजनेची रक्कम आहे ही दर चार महिन्याला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. म्हणजे की बघा, आता इथून मागे जो काय नमो किसान आहे आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तो या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला जास्त कालावधी झालेला नाही. पहा, जास्त कालावधी झालेला नाही आणि यूट्यूबवर या ठिकाणी चुकीच्या बातम्या येत आहे की उद्या या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. तर बघा, जवळपास दोन ते अडीच महिन्याच्या ठिकाणी झालेले आहे की शेतकऱ्याला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळालेला आहे. आता शेतकऱ्याचा एक देखील प्रश्न आहे बघा की नमो किसान आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते आम्हाला एकत्र मिळणार का? बघा, एकत्र आणि एकाच दिवशी हे हप्ते तुमच्या खात्यावर जमा होणार नाही. तर हे हप्ते कसे जमा होणार? पहा, इथून मागेच जेव्हा नरेंद्र मोदीजींनी एकोणीसवा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित केला तेव्हा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथजी शिंदे यांनी पंधरा दिवसानंतर नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरित केला होता. परंतु बघा, ते पण हप्ता काही शेतकऱ्याला मिळालेला नाही. आता आपण हे देखील जाणून घेऊ की काही शेतकऱ्यांचे हप्ते रखडलेले आहे. आता त्यांनी या ठिकाणी काय करावं? पहा, ज्या शेतकऱ्यांचे हप्ते रखडलेले आहे त्यांनी या ठिकाणी पोस्ट ऑफिस किंवा पोस्ट बँक एकच आहे. पहा, पोस्ट ऑफिस किंवा पोस्ट बँक एकच आहे. जर त्यांनी पोस्ट बँक किंवा पोस्ट ऑफिस यांचे जर खाते जर उघडले, पहा एक महत्त्वाची प्रोसेस आहे शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. पहा, जर तुम्हाला तुमचे अटकलेले हप्ते पुन्हा जर मिळवायचे असतील, तुमच्या खात्यावर जे काही आलेले नाहीत बघा, तर ते हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला पोस्ट बँकचे खाते उघडावे लागतील आणि त्या खात्यामध्ये तुम्हाला ई के वाय सी करून या ठिकाणी तुमचे आधार देखील या ठिकाणी अपडेट जर असेल तर चांगलंच आहे. म्हणजे की बघा, तुम्ही ई के वाय सी करून आधार लिंक करायचं आहे आणि आधार लिंक करून तुमचे जे पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे जे काय डॉक्युमेंट आहे ते या ठिकाणी पोस्ट ऑफिसमध्ये जमा करायचे आहे. जमा करण्याची पण गरज नाही. जर तुमचे सर्व ओके असेल, आधार लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये जे काय मागील हप्ते आहे जे की तुम्हाला मिळालेले नाहीत, तर पुढे जे काय नमो किसान महासन्मान निधी किंवा पी एम किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते वितरण होईल तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रखडलेले हप्ते पण या ठिकाणी जमा होतील. आता एक प्रश्न सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे का आता आम्हाला हा हप्ता कधी मिळणार, नमो किसान आणि महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार? तर पहा शेतकरी मित्रांनो, नमो किसान आणि पी एम किसान हे जे काय दोन्ही योजनाचे हप्ते आहे हे तुम्हाला अजून जवळपास अठरा दिवस किंवा एक महिना मिळू शकत नाही. हीच सत्य बातमी आहे जी की शेतकऱ्यांना कोणीच सांगत नाही. आता पहा, हे व्हिडिओ सुरू झाल्यापासून अनेक शेतकरी ह्या व्हिडिओला सोडून गेलेले आहे, परंतु पहा त्यांना या ठिकाणी सत्य माहिती कळलेली नाही. परंतु जे शेतकरी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्यांना सत्य माहिती कळलेली आहे की नमोचा हप्ता जवळपास एक महिना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार नाही. त्यामुळे अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नका, सत्य माहिती जाणून घ्या की अजून या ठिकाणी वेळ आलेली नाही, तारीख पण या ठिकाणी जाहीर झालेली नाही. पहा, जो काही हप्ता आहे हे तुम्हाला एक महिन्याने मिळणार एवढं तुम्ही फक्त लक्षामध्ये ठेवा, कारण तारीख तर काय जाहीर झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.